नमस्कार. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 अंतर्गत सुधारित शाळा मूल्यांकन वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. जे मी तुम्हाला सांगितलं बघा, 30 ऑगस्ट 2024, वार शुक्रवार, ही अगोदर शेवटची तारीख होती, मात्र काही कारणास्तव याची तारीख पुढे ढकलण्यात आली. हे शाळास्तरावर माहिती अंतिम करण्याचा दिनांक 2 सप्टेंबर 2024, अगोदर 30 होतं, आता 2 सप्टेंबर 2024 अशी झालेली आहेत. केंद्रस्तर म्हणजे माननीय केंद्रप्रमुख साहेबांनी 6 सप्टेंबर 2024पर्यंत सर्व आपल्या केंद्रातील सर्व शाळा मूल्यांकन करणे 6 सप्टेंबर 2024 रोजी वार शुक्रवार रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत पूर्ण करण्यात यावे. तालुकास्तर केंद्र पातळीवर अंतिम झालेली म्हणजे केंद्र पातळीवर अंतिम झालेली दिनांक 8 सप्टेंबर 2024 म्हणजे रविवारी सायंकाळी 5 वाजेपर्यंत पूर्ण करण्यात यावे. जिल्हास्तराची अंतिम तारीख आहे बघा 11 सप्टेंबर 2024 वार बुधवार सायंकाळी 5 वाजेपर्यंत जिल्हास्तराने ही मूल्यांकन करणे अपेक्षित आहे. मनपा देखील URC पातळीवर अंतिम झालेल्याचे मूल्यांकन दिनांक 11 सप्टेंबर 2024 वार बुधवारी रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत पूर्ण करणे अपेक्षित आहे. कोणत्याही परिस्थितीत त्यांना पूर्ण करावंच लागल्या. विभागस्तरीय अंतिम तारीख आहे 15 सप्टेंबर 2024 रविवार सायंकाळी 5 वाजेपर्यंत पूर्ण करणे. राज्यस्तरीय मूल्यांकन समितीची 19 सप्टेंबर 2024 वार गुरुवार सायंकाळी 5 वाजेपर्यंत हे पूर्ण करणे अपेक्षित आहे. अगोदरची अंतिम तारीख, राज्यस्तराची अंतिम तारीख 13 होती, मात्र या ठिकाणी आता ही तारीख वाढलेली आहे. अंतिम तारीख आहे आता 19 सप्टेंबर 2024. आता या मूल्यांकन सुविधा ऑनलाईन करण्याचे वेळापत्रक. आता केंद्रस्तरीय 6 सप्टेंबर 2024ला पूर्ण करणे अपेक्षित आहे. तालुकास्तरीय मूल्यांकन समितीने 8 सप्टेंबर 2024ला पूर्ण करणे. मनपा आणि जिल्हा म्हणजे दोघांनी देखील, जिल्हा आणि मनपा यांनी 11 सप्टेंबर 2024ला मूल्यांकन समितीने मूल्यांकन करणे. विभागस्तरीय 15 सप्टेंबर 2024ला पूर्ण करणे. राज्यस्तरीय 19 सप्टेंबर 2024ला मूल्यांकन करणे आवश्यक आहे. तरी वरील सुधारित वेळापत्रकाप्रमाणे अभियान पूर्ण करण्यासाठी आपल्याकडून सर्व शाळांना सूचना वेळेत आपल्या क्षेत्रातील सर्व शाळांकडून वेळेत माहिती भरली जाऊन शासन निर्णयात नमूद समितीमार्फत त्याचे योग्य पद्धतीने मूल्यांकन केले जाईल या दृष्टीने कार्यवाही करण्याची दक्षता घ्यावी व अभियान यशस्वी होईल यासाठी प्रयत्न करण्यात यावेत. अशा प्रकारे ही तारीख आता वाढलेली आहे. जर माहिती भरल्या जात नसेल तर आपल्याला आता त्याची तारीख वाढलेली आहे. ती तारीख म्हणजे 2 सप्टेंबर 2024पर्यंत आपल्याला हे भरता येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.